जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे श्री बडेबाबा देवाच्या यात्रेनिमित्त बडेबाबा केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व घरनिकीचा राजा नक्की कोणत्या सेमीला पाहिला व सेमी पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या सेमीमध्ये काटाकीर लढत झाली होती आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक एकचा निकाल हा pending ठेवण्यात आला होता. त्यामुळे नक्की निकाल कोणाला दिला ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, सेमी फायनल एकचा निकाल या ठिकाणी अखिल भारतीय संघटना यांनी निकाल दिलेला आहे. त्यांच्या या ठिकाणी नियमानुसार, अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार दोन्ही साईडनं निकाल चेक करून एका साईडला सुट्टा निकाल दिसतोय, दुसऱ्या कॅमेऱ्यात सामना निकाल दिसतोय. त्यामुळे दोन्ही कॅमेरा चेक करून सामना निकाल दिला जातोय सेमी फायनल एक मध्ये. त्या दोन बैलगाडी मालकाने आपापसात संगनमत करायचंय. संगनमत होत नसेल तर दोघात चिठ्ठी. बघा कुठला पर्याय आपल्याला निवडायचा तो निवडून घ्या.
तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की निकाल कोणाचा होता ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.